नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विजेता करिअर पॉईंटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अर्थशास्त्रामधील दुसरा घटक भारतीय अर्थव्यवस्थेची ठळक वैशिष्ट्ये हा पाहणार आहोत. या अगोदर आपण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ पाहिल्यानंतर हा व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. तर अर्थशास्त्राचे सर्व व्हिडिओ आपण घेणार आहोत, तर आपलं विजेता करिअर पॉईंट चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून अर्थशास्त्राचे सर्व कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. तर सुरू करूयात भारतीय अर्थव्यवस्थेचे ठळक वैशिष्ट्ये काय काय आहेत. भारत ही एक विकसनशील अर्थव्यवस्था आहे. म्हणजे दोन गट पडतात देशांचे, जे की विकसित गट ज्याच्यामध्ये USA असेल, UK असेल, असे विकसित देश येतात आणि दुसरे असतात विकसनशील देश, म्हणजे विकसित होण्याचा प्रयत्न करत असतात. तर भारत विकसनशील देशामध्ये येतो. स्वातंत्र्यानंतर भारतात मिश्र अर्थव्यवस्थेचा स्वीकार करण्यात आलेला आहे. तर अर्थव्यवस्थेचे प्रकार आपण पहिल्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत, तो व्हिडिओ तुम्ही पाहून घेऊ शकता. 1991च्या आर्थिक सुधारणानंतर भारताच्या अर्थव्यवस्थेचा प्रवास जो आहे तो नियोजित मिश्र अर्थव्यवस्थेकडून मुक्त अर्थव्यवस्थेकडे होत आहे. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. भारतीय अर्थव्यवस्थेचा प्रवास मिश्र अर्थव्यवस्थेकडून मुक्त अर्थव्यवस्थेकडे होत आहे. यानंतर आपण भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये काय आहेत ते पाहूया. वैशिष्ट्ये आहे दरडोई उत्पन्नाचा कमी स्तर. दरडोई उत्पन्न हे देशाच्या आर्थिक स्थितीचे महत्त्वाचं निर्देशक असते. दरडोई उत्पन्न वेगाने वाढवणे हे भारतीय नियोजनाचे मुख्य उद्दिष्टे आहे, परंतु दरडोई उत्पन्न वाढीचा वेग भारतात कमीच राहिलेला आहे. हा सुद्धा पॉईंट लक्षात असू द्या. म्हणजे भारताचं जे नियोजन आयोगानं उद्दिष्ट ठरवलंय ते दरडोई उत्पन्न वाढविण्याचं ठरवलंय, पण वाढीचा वेग कमीच राहिलेला आहे. तर भारतात दरडोई उत्पन्न किती आहे ते पाहूयात आपण. 2018-19मध्ये 1,26,406 रुपये प्रतिवर्ष इतकं दरडोई उत्पन्न होतं. 2020-21मध्ये हे आकडे 1,26,855 झाले, जे की करंट प्राईसला मोजण्यात आलेलं होतं. आणि जर कॉन्स्टंट प्राईसला मोजलं तर 85,110 रुपये दरडोई उत्पन्न होतं, म्हणजे विकसित देशापेक्षा हे कमीच होतं. वर्ल्ड इकॉनॉमिक आउटलुक जे की IMF प्रकाशित करते, त्याच्यात जे आकडेवारी दिली त्यानुसार $2116 हे दरडोई उत्पन्न भारतातील प्रतिवर्षी व्यक्तीचं होतं. हा पॉईंट पण लक्षात असू द्या. पॉईंट आहे उत्पन्न व दरडोई उत्पन्नाचा वाढीचा दर कमी असणे.
तर यालाच हिंदू वृद्धी दरसुद्धा म्हणल्या जाते. म्हणजे उत्पन्न व दरडोई उत्पन्नाचा जो वाढीचा दर आहे भारतातला त्याला हिंदू वृद्धी दर किंवा यालाच हिंदू ग्रोथ रेट म्हणून सुद्धा ओळखले जाते. 1950 ते 1980 या काळात भारताचा GDPचा जो वाढीचा दर होता तो 3.5% इतका होता, तर दरडोई उत्पन्न वाढीचा दर 1.3% होता आणि हा जो दर आहे तो कमी होता, म्हणून याला हिनवण्यासाठी हिंदू वृद्धी दर असं म्हटल्या जात असे. 1981 ते 2012 या कालखंडात GDP वाढीचा दर जो आहे तो 5.9% झालेला होता आणि याच्यावर MPSCने प्रश्न विचारलेला आहे. 1991च्या आर्थिक सुधारणापासून वृद्धी दरात वाढ झाली, मात्र अपेक्षित वाढ अजूनही झालेली नाही. GDP वाढीचे महत्त्वाचे वर्ष आणि वृद्धी दर आपण पाहूयात, ज्याच्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतो. 2000 पासून 2020 पर्यंत या कालखंडामध्ये 2006 मध्ये सर्वाधिक GDPचा वृद्धी दर होता, जो की 9.7% होता. हा पॉईंट पाठच करून ठेवा, याच्यावर प्रश्न विचारण्यात येतो. 2006 मध्ये 9.7% दरानं GDP वाढलेला होता. 2019-20 मध्ये 3.9% दरानं GDP वाढलेला होता. तर 2020-21 मध्ये भारतातला GDP corona आल्यामुळं तो मायनस झालेला होता. म्हणजे कोरोना काळामध्ये GDPचा वृद्धी दर जो होता तो -7% होता. त्याच्यामुळं हा पण पॉईंट लक्षात असू द्या, याच्यावर प्रश्न विचारण्यात येऊ शकतो. 2021-22 मध्ये GDP 8.5% दरानं वाढलेला होता. 2006 आणि 2020-21 हे वर्ष तुम्ही पाठच करून ठेवा. यानंतरचा पॉईंट आहे कृषी क्षेत्राचा अधिक प्रभाव. म्हणजे भारतात लोकसंख्येतील मोठा गट कृषी क्षेत्रामध्ये गुंतलेला आहे, परंतु GDPमध्ये कृषी क्षेत्राचा वाटा कमीच आहे. आणि हे जे वैशिष्ट्य असते ते विकसनशील देशाचं असते. म्हणजे विकसनशील अर्थव्यवस्थेमध्ये काय असते तर कृषी क्षेत्रामध्ये गुंतलेले जे लोक आहेत ते जास्त असतात आणि GDPमध्ये त्याचा वाटा कमी असतो. तर भारतात कृषी क्षेत्रातील GDPचा दर आणि कृषी क्षेत्रात किती लोक रोजगारात गुंतलेले आहेत याचं प्रमाण आपण पाहूयात. याच्यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात, त्याच्यामुळं हा बॉक्स सुद्धा पाठ करा. 1950-51 मध्ये 70% लोक कृषी क्षेत्रातील रोजगारात गुंतलेले होते. तर कृषी GDPचं जे प्रमाण होतं ते 100 पैकी 53%, 53.1% कृषी GDPमध्ये कॉन्ट्रीब्यूट करत होता. 1990-91मध्ये 60% लोक कृषी क्षेत्रातील रोजगारात गुंतलेले होते, तर GDPमध्ये कृषी क्षेत्राचं प्रमाण 29.6% होतं. 2020-21मध्ये 46% लोक कृषी क्षेत्रातील रोजगारावर अवलंबून होते, तर 17.32% GDPतलं प्रमाण कृषीचं होतं. हे पॉईंट लक्षात असू द्या. यानंतरचा पॉईंट आहे आर्थिक विषमता. भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक विषमता दिसून येते. भारतामध्ये मोठ्या प्रमाणात उत्पन्नाची व संपत्तीची विषमता आढळते. उत्पन्नाची विषमता मोजण्यासाठी लॉरेंज वक्र व त्यावरून काढलेला गिनी गुणांक याचा वापर केला जातो. तर उत्पन्नाची विषमता मोजण्यासाठी कशाचा वापर केला जातो? लॉरेंज वक्र आणि त्यावरून काढलेला गिनी गुणांक याचा वापर केला जातो. तर आपण गिनी गुणांक नेमका काय असतो याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेऊयात. तर गिनी गुणांकचा जो विकास आहे तो कोरॅडो गिनी यांनी केला होता. ते होते इटली या देशातील. 0 ते 100 अंकात हा गिनी गुणांक सांगितला जातो. 0 म्हणजे देशात संपूर्ण आर्थिक समानता असेल तर तिथला गिनी गुणांक 0 असतो आणि 100 जर गिनी गुणांक असेल तर त्या देशामध्ये सर्वाधिक आर्थिक तफावत असते. तर हे दोन पॉईंट लक्षात असू द्या. 0 गिनी गुणांक म्हणजे त्या देशामध्ये सर्व समान असतात, तर 100 जर गिनी गुणांक असेल तर तिथं मोठ्या प्रमाणात विषमता असते. तर HDR 2020 नुसार भारताचा गिनी गुणांक 37.8% होता, जो की 2010 ते 18 या काळातला मोजलेला होता. 2010 ते 18मध्ये 2005 ते 13 भारतातील उत्पन्नात असमानता वाढली, कारण भारतासाठी गिनी निर्देशांक 33.6 वरून 37.8% झालेला होता. म्हणजे 2010 ते 18मध्ये 2005 ते 13 यापेक्षा काय झाले होती तर उत्पन्नातील असमानता वाढलेली होती, कारण पूर्वी 33% असलेला गिनी गुणांक वाढून 37.8% झाला होता. म्हणजे गिनी गुणांक जितका वाढत जाईल तितकी विषमता वाढत जाते आणि जितका गिनी गुणांक कमी असेल तितकी विषमता कमी असते. गिनी गुणांक हा लॉरेंज वक्र याच्यावरून काढला जातो. तर लॉरेंज वक्र काय असतो याच्याविषयी माहिती घेऊयात. जर सर्वांच्या उत्पन्नात समानता असेल तर लॉरेंज वक्राला 45 अंशाचा रेषालेख तयार होतो. जर विषमता असेल तर या रेषालेखाला वक्रता येते, यालाच लॉरेंज वक्ररेषा म्हणतात. हा पॉईंट लक्षात असू द्या.
उत्पन्नातील विषमता मोजण्यासाठी पाल्मा रेशो हा सुद्धा मोजला जातो. तर पाल्मा रेशो काय असतो तो लक्षात असू द्या. देशातील सर्वाधिक श्रीमंत 10% लोकांचे उत्पन्न व शेवटाकडून 40% उत्पन्न असणाऱ्या लोकांचा जो रेशो काढला जातो त्याला पाल्मा रेशो म्हणतात. भारताचा हा जो पाल्मा रेशो आहे तो 1.7% आहे. हा पॉईंट लक्षात असू द्या. भारतीय अर्थव्यवस्थेचं पाचवं वैशिष्ट्य आहे लोकसंख्येचा विस्फोट. 1901मध्ये भारताची लोकसंख्या 23.84 कोटी होती, ती 2011मध्ये 121.2 कोटी झालेली आहे. म्हणजे भारतात मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढलेली आहे. भारताचे क्षेत्रफळ जगाच्या 2.42% असून लोकसंख्या 17.7% एवढी आहे. तर हा पॉईंट लक्षात असू द्या, याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतो. लोकसंख्या जास्त असल्यामुळे दरडोई उत्पन्न असमाधानकारक असते, त्यामुळे भारतात मोठ्या प्रमाणात गरिबी दिसून येते. 2020 पासून बांगलादेश सुद्धा दरडोई उत्पन्नात भारताच्या पुढे गेलेला आहे. हा पॉईंट सुद्धा लक्षात असू द्या. वैशिष्ट्य आहे गरिबी. दारिद्र्याचे प्रमाण भारतात मोठ्या प्रमाणात आहे. भारतात दारिद्र्याचे प्रमाण निरपेक्ष दारिद्र्याच्या स्वरूपात मोजले जाते. हा पॉईंट लक्षात असू द्या. निरपेक्ष दारिद्र्याच्या स्वरूपात मोजले जाते, ते उपभोग खर्चावर आधारित असते. लोकसंख्येचे मोठे प्रमाण हे दारिद्र्याचे एक कारण आहे. त्याच्यानंतर भारतीय अर्थव्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे बेरोजगारी. भारतात लोकसंख्या जास्त असल्यामुळं मोठ्या प्रमाणात बेरोजगारी दिसून येते. भारत हा विकसनशील देश असल्यामुळे येथे भांडवल अपुरे आहे. यामुळे अर्थव्यवस्थेला पुरेशी चालना मिळत नाही. याचा परिणाम होऊन बेरोजगारीत वाढ होते. भारतात बेरोजगारीखाली मोठ्या प्रमाणात लोकसंख्या असली तरीही त्याचे प्रमाण विकसित व अविकसित देशापेक्षा कमीच आहे. म्हणजे भारतात जरी मोठ्या प्रमाणात बेरोजगारी असली तरी जे विकसित आणि अविकसनशील देश आहे त्याच्या प्रमाणात बेरोजगारी कमीच आहे. फिलिप्स वक्ररेषा याविषयी आपण माहिती घेऊयात. तर ही फिलिप्स वक्ररेषा कोणी मांडली होती? विलियम फिलिप्स यांनी मांडली होती. ते न्यूझीलंडचे होते. तर फिलिप्स वक्ररेषेहून काय दर्शवल्या जाते? तर महागाई आणि बेरोजगारी यांच्यातील सहसंबंध हा फिलिप्स वक्ररेषेवरून दर्शविला जातो. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, लक्षात असू द्या. जसजसा महागाईचा दर वाढत जातो तसं तशी बेरोजगारी कमी होत जाते. शासनाने बेरोजगारी कमी करण्यासाठी महागाईकडे झुकणारे धोरण राबविले पाहिजे असं फिलिप्स यांचं मत होतं. आठवं वैशिष्ट्य आहे भांडवल निर्मितीचा दर कमी. प्रकल्प व मशिनरीमध्ये गुंतवणूक, उत्पादन, मालमत्ता निर्माण होण्याच्या प्रक्रियेला भांडवल निर्मिती असं म्हटले जाते.
भारतात बचत दर कमी आहे म्हणून गुंतवणूकसुद्धा कमी होते आणि गुंतवणूक कमी असल्यामुळे भांडवल निर्मिती कमी होते आणि भांडवल निर्मिती कमी झाल्यामुळे राष्ट्रीय उत्पन्नसुद्धा कमी होते. भारतात बचतीचे प्रमाण कमी का आहे याचे जर कारण विचारलं तर बचतीवर मिळणारा व्याजदर हा भारतामध्ये कमी असल्यामुळे बचत कमी प्रमाणात केली जाते. भारतीय भांडवल लाजरे आहे असं म्हटले जाते, तर ते का म्हटले जाते आपण पाहूयात. तर गुंतवणुकीतून मिळणारा नफा हा कमी असल्यामुळे भारतीय भांडवल लाजरे आहे असं म्हटले जाते. गुंतवणुकीमध्ये धोकासुद्धा जास्त आहे. गुंतवलेले भांडवल पुन्हा प्राप्त करणे अवघड आहे. या तीन कारणामुळं भारतीय भांडवल लाजरे आहे असं म्हटल्या जाते. यानंतरचं वैशिष्ट्य आहे औद्योगिकीकरणाचा अभाव. अत्याधुनिक अशा औद्योगिकीकरणाचा भारतामध्ये मोठ्या प्रमाणात अभाव दिसून येतो, त्यामुळे आर्थिक वृद्धी दरसुद्धा कमी होतो. दुसऱ्या व चौथ्या पंचवार्षिक योजनेअंतर्गत काही पोलाद उद्योग स्थापन करण्यात आले होते, पण ते प्रयत्नसुद्धा अपुरेच होते. भारतातही चीनप्रमाणे मॅन्युफॅक्चरिंग हब बनण्याची क्षमता आहे. यानंतरचं भारतीय अर्थव्यवस्थेचं वैशिष्ट्य आहे तंत्रज्ञानाचा निम्न दर्जा. तंत्रज्ञानाचा निम्न दर्जा यामुळे कृषीची प्रति हेक्टरी उत्पादकता व उद्योग क्षेत्राची प्रति कामगार उत्पादकता कमी आहे. वैशिष्ट्य आहे मानवी संसाधनाचा निकृष्ट दर्जा. मानवी संसाधन साक्षरता, आरोग्य, स्वच्छता, अंगीकृत कौशल्य, आयुर्मान यावर अवलंबून असते. वरील सर्व बाबींचा भारतात अपेक्षापेक्षा कमी विकास झाल्यामुळे संसाधनाचा दर्जा निकृष्ट राहिलेला आहे. तर आज आपण भारतीय अर्थव्यवस्थेची वैशिष्ट्ये काय काय आहेत याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती घेतलेली आहे. तर नंतर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. इथेच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो.